काल रात्री माणगाव शिवापूर रोडवर असणाऱ्या निर्मला नदीच्या ब्रिजवर दोन इसम अमित धुरी आणि सखाराम कानडे हे पल्सर मोटरसायकलवरून जात असताना रात्रीच्या 8 वाजण्याच्या सुमारास त्यांची पाण्याच्या प्रवाहामुळे बाईकवरून पडून त्यातील अमित धुरी अद्यापर्यंत मिसिंग असून सखाराम कानडे हे रात्रीच मिळून आले असून ते सुखरूप आहेत. तसेच काल रात्रीपासून स्थानिक प्रशासन, नागरिक व पोलीस प्रशासनाच्या मदतीने आम्ही सर्व रात्रीभर शोध घेत आहोत. आता सकाळी NDRFची टीम दाखल झाली आहे. NDRFच्या टीमच्या माध्यमातून आता शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे.
आपलं नाव आणि पत्ता.
मी कुडाळ पोलीस स्टेशन, जिल्हा sindhudurg, API Gajendra Palve. काल रात्री माणगाव शिवापूर रोडवर असणाऱ्या निर्मला नदीच्या ब्रिजवर दोन इसम अमित धुरी आणि सखाराम कानडे हे पल्सर मोटरसायकलवरून जात असताना रात्रीच्या 8 वाजण्याच्या सुमारास त्यांची पाण्याच्या प्रवाहामुळे बाईकवरून पडून त्यातील अमित धुरी अद्यापर्यंत मिसिंग असून सखाराम कानडे हे रात्रीच मिळून आले असून ते सुखरूप आहेत. तसेच काल रात्रीपासून स्थानिक प्रशासन, नागरिक व पोलीस प्रशासनाच्या मदतीने आम्ही सर्व रात्रीभर शोध घेत आहोत. आता सकाळी NDRFची टीम दाखल झाली आहे. NDRFच्या टीमच्या माध्यमातून आता शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे.
आपलं नाव आणि पत्ता.
मी कुडाळ पोलीस स्टेशन, जिल्हा sindhudurg, API Gajendra Palve.